पप्पा, घरचा मोबाईल चार्जिंग लावा. घरचा हा. लाईट जरी लाईट गेली तर.
त्याच्यात काय काजू बदाम वगैरे टाकायचं?
कर कसा दादा, आधी चिरा लागते.
हां.
आधी चिरा लागते त्याला.
हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. चला तर आता दिवाळी झाली, भाऊबीज झाली, सगळे सण झालेले आहेत आणि उद्यापनाचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला अर्धाच दिलेला आहे मी आणि अर्धा मात्र राहिलेला होता.
काय?
तर त्या अर्ध्या व्हिडिओमध्ये आपली खिचडीपर्यंतच, म्हणजे ह्यावेळेस फक्त खिचडी आणि मसाला शिरा यावरच आपण उद्यापन केलेला आहे. तर इथं मी शिरा बनवत आहे आणि शिरा भाजत आलेला आहे. तर म्हटलं चला थोडेसे ड्रायफ्रूट जे आहेत ते थोडेसे चिरून घेण्यापेक्षा थोडेसे ठेचून घेऊया, म्हणजे व्यवस्थित बारीक होतात.
तुझा फोन पाहिजे मला.
चिरायला खूप वेळ पण जातो आणि ते व्यवस्थित हे होत नाहीत सगळ्या याच्यामध्ये.
तुझा फोन पाहिजे मला, वैशीचे मला पण काढायचे. आ?
ठेचून कसं व्यवस्थित होतात आणि मिक्सरला एकदम बारीक होतात, त्यापेक्षा आपण ठेचून घेतलेले चांगले असतात. तर चला, इथं रवा जो आहे तो खूपच बारीक रवा आहे या वेळेचा.
लय वास यायलाय, भाजला असेल.
रवा तीन प्रकारामध्ये येतो, थोडासा मीडियम, जास्त बारीक आणि थोडासा कमी.
फुल गॅस कर ना.
मस्त छान सुगंध असा सुटला होता, पण तो केल्याच्या नंतर थोडासा कलर जो आहे तो जसा भाजला तसा कलर नाही दिसला, थोडासा पांढरा दिसला, पण छान झाला होता. आता शिऱ्याला आमच्या इथे जास्त पसंती कुणाचीच नसती, मुलांची नसती, असली तर थोडीफार माझी आणि त्यांची. प्रतीक्षाला कधी तर मनावरच आहे, आवडेल तेव्हा खाती. करंजाच्या पिठासारखा रवा आहे बाई, लईच बारीक आहे.
वास यायला लागलाय आता, बस भाजू नको आता.
पिठासारखं झालाय पण म्हणजे
आता पण भाजू नको ना आता, बाजाला पोरं बोलवायचे ताई, कधी बोलवायचे ते?
एवढा बारीक कसं काय काय त्याच्यात लई गाठी होत्या बरं का ह्या रव्यामध्ये. लई हलवावं लागत आहे.
चिखल झालाय, चिखल झालाय.
पाणी टाकून घेते मी. कडचेच नाही मला धरायला. पांढरा कुठं झालं पण.
कलर टाक, कुंकू टाक जरस.
कुंकू.
हळद टाक, हळद हळद. रंग येईल ना.
बंद कर थोडंसं. इथे रवा जो आहे तो भाजून घेतला, ड्रायफ्रूट टाकून घेतले, थोडासा मऊ वाफेवरती होऊन दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकत आहे थोडासा मी साखर, थोडासा म्हणजे चवीपुरता साखर यामध्ये मी घालून घेत आहे, कारण ह्याला ना थोडासा रंग जो आहे ना त्याचा पांढरा झालेला आहे आणि बारीक असल्यामुळे पाणी टाकल्या टाकल्या तिला थोडंसं पिठासारखं दिसलं आणि मला म्हणते की चिखल झाल्यासारखाच झाला आहे, पण नाही, छान झाला होता शिरा, बारीक असल्यामुळे तसा वाटतोय. आणि हे आपला सगळा एकदम वाफेवरती फुलल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर जो आहे तो घालून घ्यायचा आहे. विलायची पावडर मात्र मी ह्याच्यात टाकलेली नाही आहे. ह्याला बारीक रव्याला जे आहे ना हलवण्याची खूप मेहनत आहे, खूप चांगला हलवावा लागतो, त्यावेळेस कुठे जाऊन तो चांगला होतो, नसता मग त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि त्याची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. चला शिरा इथं झालेला आहे आणि शिरा झाल्याच्यानंतर मस्त मी काय केलेलं आहे, थोडीशी तुपाची धार त्याच्यावरती टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं झाकून ठेवलेलं आहे. लावले बी का? थांब जरा थांब. आलीच, थांब, ताट घेऊन येते. थोडं थोडं टाक ना मग त्याच्यात, चालू तर कसं.
हे लागणार आहे कढई तुला?
काय करायचं?
आता मध्ये रे.
चला रे, ती देवी इथून चालली.
तेल टाकून थोडं थोडं. नैवेद्याचं ताट जे आहे ते वाढण्यासाठी घेतलेलं आहे, पण शिरा जो आहे तो म्हटलं नैवेद्याचं ताट वाढून आरती करेपर्यंत काय होणार आहे, थंड होईल आणि थंड झाल्याच्यानंतर तो तसा एकदम घट्ट बिंडका झाल्यासारखं म्हणजे एकदम हे वाढायला चांगला नाही वाटणार आहे. त्यासाठी मी काय केलं, मस्त असा थापून घेतला आणि त्याच्या छोट्या छोट्या वड्या केलेल्या आहेत. त्या वड्या ज्या आहेत ना त्या वाढायला छान वाटतात आणि व्यवस्थित राहतात. पण हा जो एकदम घट्ट घट्ट जर झाला ना शिरा तर मग तो व्यवस्थित नाही वाटणार वाढायला, म्हणून मी काय केलं, वड्या पाडलेल्या आहेत.
आणि ते ताट वगैरे जे आहे ते सुद्धा वाढून घेतलेलं आहे. आता आरती करायच्या वेळेस मात्र लाईट गेली आणि पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. पावसानं ऐन मधातच म्हणजे घोळ केलेला आहे. दीपावलीपासून सारखं आभाळ वगैरे येतं आहे, पाऊससुद्धा चालू झालेला आहे. कुठे दीपावलीत पडला, कुठे दीपावली झाल्याच्या नंतर पडला. आमच्या इथे मात्र भाऊबीजेच्या दिवशी आलेला आहे. तर चला, इथं मी सगळं म्हणजे मांडणी करून घेतली. मुलांना फक्त देण्यासाठी पेनच आणले होते, बाकीचं काहीही आणलेलं नाही आहे मी. ह्यावेळी सगळं साधं साधंच झालेलं आहे माझ्यावालं. आणि ही जी कणकीची 5 दिवे आहेत ना, ते कालच मी तुम्हाला सांगितलेले आहेत की आजची आपली 5व्या दिवसाची जी लक्ष्मी पूजा आहे ती आपली केलेली आहे 5 दिवस. तर त्याच्यासाठी हे 5 दिवे जे आहेत ना, ते शेवटच्या दिवशी आपल्याला करायचे असतात. आणि ते 5 दिवे कुठं काय करायचं त्याचं, तर ते पाण्यात सोडायचे किंवा ज्या दिवशी पूजा झाली त्या दिवशी त्याच 5 दिव्याने त्याची आरती करायची आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये हे करायचे आहेत, घराच्या मध्यभागी, दरवाज्यात, किचनमध्ये आणि जिथे आपण पाणी भरून ठेवतो तिथे, आणि आपण जिथे आपण पैसे वगैरे जिथे ठेवतो ना तिथे ठेवायचं आहे. तर चला, एवढ्या सगळ्या छान दिव्यानं मी आरती केलेली आहे ना, खरंच खूप छान मस्त वाटत आहे. आणि दिव्याचा प्रकाश बघा किती भारी वाटत आहे. आरती वगैरे मात्र केलेली आहे, पण पाऊस भरपूर आल्यामुळे मुलं मात्र मला जेवढे जेवायला बोलवायचे होते तेवढे झाले नाही येतं, कारण मी 9 ठरवले होते पण 4-5च भेटले आणि पाऊस आल्यामुळे मग बोलवायला पण उशीर झाला. तर त्यासाठी काही जणांनी येण्यासाठी सुद्धा नकार दिला. तर म्हटलं असो, आता जेवढे भेटतील तेवढे, बाकी आपण नाही काही करू शकत. तर असो, आलेच असते तर खूपच चांगलं झालं असतं आणि आले नाहीत तर ते पण चांगलंच आहे म्हणावं लागेल, कारण का आता उशीर पण झाला होता, पावसामुळे अंधार पण होता. तर त्यासाठी जसं आहे तसंच केलेलं आहे, कारण मी साध्यापणाने केलं तर स्वामींनी अजूनच जास्त त्याच्यामध्ये साधेपणा वाढवलेला आहे. असं मुलं जेवायला बसले, थोडीशी लाईट आली आणि नंतर गेलीसुद्धा थोडीशी पुन्हा. तर मुलांना सगळ्यांना जेवू वगैरे घातलं, इथं सगळ्यांना पाय वगैरे धुतले, हळद कुंकू अक्षता दिल्या आणि जो एक एक पेन आहे तोच दिलेला आहे.
पेन ठेवलाय तिथे.
तर असं मुलं पेन वगैरे दिलं की खुश होतात, कारण लहान लहान असतात, त्यांना अभ्यासाचं एक साधनसुद्धा भेटतं आणि पेन वगैरे शाळेत वापरायला त्यांना चांगलं वाटतं.
आम्हाला फोटो बिटो.
आणि तो लागतोच, महत्त्वाचा असतो म्हणजे तो लागतो. तर चला, अंधारातच इथं आमची भाऊबीजसुद्धा झालेली आहे.
नीट घे ना वडणी, एक अंगावर पांघरून घेतल्या घेतली वडणी तर लय घ्या वाटते.
मुलं घरी नव्हते दोघं बी, तर प्रतीक्षानं तिच्या पप्पाला ओवाळून घेतलेला आहे. आणि अंधारामध्ये तिनं कधी तर तयार होत नाही आणि आज तयार झाली तर लाईट गेलेली होती. असं अंधारातच तिचा थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि माझा भाऊसुद्धा होता घरी, पण तो सुद्धा तयार वगैरे नव्हता झालेला, कारण दिवसभर ज्यावेळेस आपण काम करून वगैरे येतो त्यावेळेस आपल्याला काही तयार व्हायची वगैरे इच्छा वगैरे होत नाही आहे. असो सण वगैरे आहेत त्याच आपल्याला दमलेल्या कामातून, संसाराच्या व्यापातून सण वगैरे असतात, त्यामुळे आपण एकत्र येतो, काहीतरी आपण त्या सणाच्या निमित्तानं थोडंफार सेलिब्रेशन करतो. चला, या छोट्या बहीण भावंडांची दिवाळी हे भाऊबीज मात्र दुसऱ्या दिवशीच साजरी झालेली आहे. असं लाईट पण नव्हती, घरी पण नव्हता हा, तर त्यामुळे सकाळी केलेली आहे.
छान.
एक जणाला जायचं होतं कामावर, त्यावेळेस तर प्रतीक्षा उठली पण नव्हती, पण म्हटलं चल पुन्हा नंतर लांबत गेलं तर लांबत राहूनच जातं, मग ते 4-8 दिवसावर जातं, त्यापेक्षा हा तयार झाला तर ह्याला कर. आणि दुसरा पण तयार झालेला होता, तर तिचं आवरलेलं नव्हतं, तरी पण म्हटलं घे त्याला पण ओवाळून. मग असं करून दोघांची सुद्धा भाऊबीज झालेली आहे. तर इथं थोडेसे फोटो वगैरे काढलेले आहेत. ह्यानं भरपूर पैसे होते जवळ त्याच्या, कारण ते थोडेसे कामानिमित्तानं त्याच्याजवळ दिले होते, तर ते काम करायचं होतं, पण ह्यानं तिला ओवाळणी म्हणून टाकले. तिने म्हटली नको मला एवढे पैसे, मग त्यानं तिला 100 रुपये दिलेले आहेत आणि तिने बाकीचे पैसे जे आहेत ते वापस दिलेले आहेत. बशीतच ह्यानं पण 100 रुपये टाकलेले आहेत. चला, हा दुसऱ्या दिवशीचा पडलेला पसारा आपला सण वगैरे सगळं झाल्याच्या नंतर ही सगळी आवरावरी आपल्याला करून ठेवावं लागते. माझी तर सगळी तशीच बाकी आहे आणि ती आता करायचीसुद्धा राहून गेलेली आहे, त्यामुळे ती करणं जरुरी आहे. तर ते आता एक एक जे आहे जसं होईल तसं आवरून ठेवणार आहे मी. तर सगळे दिवे वगैरे मी काय केलेले आहेत, काढून घेतलेले आहेत, ते घासून वगैरे व्यवस्थित ठेवून देते आता.